नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार दत्तात्रय भुजबळ, राहणार कापशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर 7620785242. तर आपण पाहू शकता, मी माझ्या 2.5 एकर क्षेत्रामध्ये एक्सपर्ट 7777 हा गहू लावलेला आहे. तर या गव्हाची उगवण क्षमता ही चांगली आहे, म्हणजे 90% गहू हा उगवून तर येतोच, फिक्सच गॅरंटेड आहे. यात तुम्ही जर पाहायला गेलं तर रोगाशी या गावामध्ये प्रतिकारशक्ती जास्त आहे, ते रोगावरती मात करते येणाऱ्या सर्व काही रोगावरती. तुम्ही पाहू शकता, ह्या लोंबीची जर लांबी पाहिली किंवा सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तुम्ही, तर ह्या गावामधून मला अपेक्षित असं उत्पन्न मिळेल याची मला खात्री आहे. आणि मी पुढच्या वर्षी होता होईल एवढं जे 2.5 एकर यावेळेस लावलेले, 2.5 एकरामध्ये मी 5 गोण्या लावलेल्या आहेत त्या, तर पुढच्या वर्षी मी 2.5 एकराचा अजून त्यात 1-2 एकर ॲडजस्ट करून अजून वाढवून गहू लावेल याची मला खात्री आहे. धन्यवाद मित्रांनो.